रे रे ना रे ना रे रे ना रे ना निया बाताल फोरो ये फोरो ए बाई निया बातारे फोरो.
गोंडी भाषेतून शिक्षण देणारी ही गडचिरोलीच्या मोहगावची शाळा. या शाळेचं नाव आहे पारंपरिक कोया ज्ञानबोध संस्कार गोटुल शाळा. गोंडी भाषा शिकवणारी महाराष्ट्रातली ही पहिली शाळा आहे. मराठी आणि इंग्रजीच्या ओघात गोंडी भाषा, संस्कृती आणि परंपरा लुप्त होऊ नये या उद्देशाने ही शाळा गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू केली गेली.
मागील वर्षामध्येच आम्ही एक निर्णय झाला होता की आमच्या गावामध्ये एक आपला बोलीभाषेतून एक शाळा पाहिजे. आपल्या मुलांना जे आमचा मूळ जो भाषा आहे ते गोंडी आहे आणि गोंडी भाषा असून आमचा अजूनपर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये आम्हाला गोंडी भाषेमध्ये तरतूद ठेवलेली नाही आणि कुठल्याही शाळेमध्ये गोंडी भाषेतून शाळा सुरुवात केली नाही. म्हणून आम्ही प्रथम ग्रामपंच ग्रामसभेचा ठराव घेऊन आम्ही राज्यपाल कलेक्टर मार्फत राज्यपालांना वगैरे आम्ही ठराव घे पाठवलं आणि लगेच आम्ही शाळा या गावामध्ये सुरुवात केलं.
आजूबाजूच्या वीस गावांमधल्या लोकांकडून ग्रामसभेत निर्णय घेतला गेला आणि खऱ्याखुऱ्या लोकसहभागातून ही शाळा सुरू झाली. या शाळेसाठी लागणारा खर्च गावकरी आणि पालक स्वतः वर्गणी गोळा करून करतात. या शाळेत विद्यार्थ्यांना दोन वेळचं जेवण, गणवेश, शालेय आणि खेळाचं साहित्य दिलं जातं. सध्या या शाळेत चाळीस विद्यार्थी आहेत.
आपला बोलीभाषा, रीतिरिवाज आणि आमचा संस्कृती हे कुठंतरी दबल्या जात होते. आज आपण दुसऱ्या शाळेमध्ये मराठी किंवा हिंदी हा शिकता शिकता आमच्या रूढी प्रथा जे रीतिरिवाज होता तो कुठंतरी नष्ट होत होता. त्याच्यासाठी आम्ही एक विचार केला की आपला रूढी आणि रीतिरिवाज, नाच गाणे हे जे काही आहे ते कुठंतरी जपला पाहिजे. याच्यासाठी आमचा एक स्वतंत्र जर शाळा राहिला तर त्याच्यामध्ये आपला नाच गाणे या मुलांना आज आता शिकव शिकवलं जात आहे. पहिला ते दुसरा तिसरा असं जसं जसं ते टप्प्याटप्प्याने जातील तसं तसं त्यांना आम्ही आपल्या रूढीमधला गाणे शिकवू, इतिहास शिकवू त्यांना.
या शाळेत विद्यार्थ्यांना गोंडी लिपी, गोंडी संगीत, परंपरा यासोबतच जंगल आणि जंगलातल्या आयुर्वेदिक औषधींची माहिती देण्यावर जास्त भर दिला जातोय.
तिथं आम्ही सर्वप्रथम छत्तीसगड सरोना इथे जाऊन तिथं आम्ही एक महिन्याचं प्रशिक्षण घेतलं आणि अजून आमचे दोन टीचर त्या ठिकाणी म्हणजे गेलेले आहेत, ते पुन्हा गेले आहेत, एक महिन्यानंतर ते पण येतील. तिथं जे ट्रेनिंग होते आम्हाला संस्कृती, रीतिरिवाज ना आपले जो आपला भोली भाषा या ठिकाणी कशा प्रकारे टिकेल आणि कसं टिक म्हणजे अखेरपर्यंत टिकून राहील यासाठी तिथं सर्व प्र तिथं प्रशिक्षण चालते.
गोंडी भाषेत शिक्षण मिळालं तर आमच्या मुलांना निदान शेती आणि जंगलांचं ज्ञान मिळेल, असं देवसाय आतला यांचं मत आहे.
शासन जेव्हा म्हणते की आपल्याला तुमच्या भाषेत शिकवल्या तर तुम्हाला समोर जाऊन अडचण होईल, तर आज शासन जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे त्यांना दहावी पंधरा दहावी बारावीपर्यंत ते शिकले, ग्रॅज्युएट झाले आणि त्यांना आजही नोकरी नाही आहे, ते असेच पडून आहेत, ते आजही घरोघरी बसून आहेत, त्यांच्यासाठी रोजगारसुद्धा ते देऊ शकत नाही बेरोजगार. याच्यासाठी आम्ही विचार केला की आपल्या कोणत्याही भाषेतून जर शाळा सुरू झाला तरी आपल्याला आता काही समोर शिकू नाही, आम्हाला नोकरी तर दूरची गोष्ट आहे, पण आपल्या भाषेतून जर शिकले तर शेतीपासून तर सर्व आपण स्वतःच्या याच्यावर बेरोजगार कसा निर्माण करता येईल, हा उद्देश ना आमचा या शाळेचा एक मूळ उद्देश आहे.
मातृभाषेतून शिक्षण मिळत असल्यामुळे विद्यार्थीच नाही तर पालकही आनंदी आहेत.
माझी मुलगी या शाळेत येत आहे. मराठी शाळेत त्याला जायची इच्छा करत नव्हती, पण ह्या गोंडी शाळेत नाही का रेग्युलर येते आणि घरी पण आल्यानंतर नाही का त्यांना गाणे वगैरे शाळेत शिकवतात. ते घरी पण येऊन ते गाण्याचं काही बोलणं, गाणे ट्राय करून पा बघतात आणि चांगला प्रकारे ते इंटरेस्टनं शाळेत येते.
गोंडी भाषा शिकवणाऱ्या अशा शाळांना शासनाने प्रोत्साहन द्यायला हवं आणि गोंडी भाषेचा समावेश अभ्यासक्रमात करायला हवा, असं मोहगावच्या लोकांना वाटतंय.